आवाज आला पाहिजे. रक्ता रक्तात भिनलंय काय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आजच्या आंदोलनाप्रसंगी
मराठा आरक्षणासाठी आता गावागावात आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिल्यानंतर त्यांना पाठिंबा देण्यासाठी मालेगाव येथील मराठा समाज रस्त्यावर उतरला. आंदोलकांनी आज टेहरे फाटा इथं रस्ता रोको आंदोलन केलं. यामुळे मुंबई आग्रा महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाचं आवाहन केल्यानंतर मालेगावात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक यामध्ये सहभागी झाले आहेत.
या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. या सरकारने माननीय मनोज जरांगे पाटील साहेब तसेच आपले सर्व मराठा समाजाचा हा घात केलेला आहे. जो आपल्याला सगळे सोयरे हा कायदा पाहिजे होता, परंतु त्यांनी तो दिलेला नाही. आणि त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील साहेबांनी आपल्याला जे जे आदेश दिले त्या त्याप्रमाणे आपण सर्व मराठा समाज त्याप्रमाणे आपण त्यांच्या पाठीशी राहू. आणि
मराठा आरक्षणाबाबत असलेला सगळे सोयरे याबाबत निर्णय आणि तत्काळ अंमलबजावणी यासह जरांगे यांच्या आवाहनाला पाठिंबा देत मालेगाव मराठा समाज रस्त्यावर उतरला.
सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला.
पाठीशी खंबीरपणे उभं राहू.
दरम्यान सध्या सुरू असलेल्या परीक्षा कालावधीत विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये आणि रुग्णवाहिकेला त्रास होऊ नये यासाठी आंदोलकांनी वाट मोकळी करून दिली.
आम्हाला कोणताच नेता नाही आणि कोणताच पक्ष नाही. सर्व उत्तर महाराष्ट्राच्या सर्व मराठा समाजाला माझी एक नम्र या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे.
टेहरे फाटा इथं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. News bureau, KASMADE update, Malegaon.
या सरकारने माननीय मनोज जरांगे पाटील साहेब तसेच आपले सर्व मराठा समाजाचा हा घात केलेला आहे.